काँग्रेसची सिस्टम अशी आहे की त्यांना वर असंच ठेवायचं आहे, ही व्यवस्था अशीच ठेवायची आहे आणि बी जे पीची इच्छा अशीच आहे आणि आमच्या पक्षाची भूमिका अशी आहे, वी आर परपेंडिक्युलर.
जानकर साहेबांना समानता आणायची आहे.
आम्हाला इक्वॅलिटी आणायची आहे, कोणावर अन्याय होता कामा नये, ही भूमिका आमच्या पक्षाची आहे. काँग्रेसची आणि बी जे पीची भूमिका काय हे आहे, कमी डोक्याची माणसं आमच्यावर राज्य करतात आणि ज्याचं मतदान आहे ते भीक मागत फिरतात, भिकारी आहेत. Is the beggar, beggar for the voters. I am not beggar, I am a king of that nation. आमचं म्हणणं आहे, काँग्रेसनं नेहरूनं तेच केलं, तेच मोदी करतात. ही सिस्टम आम्हाला बदलायची आहे आणि ही सिस्टम आज नाही उद्या शिकलेल्या समाजाला समजल आणि म्हणणार हा माणूस प्लॅनिंगनं बोलतोय. वेळ आज आमचा कमी आहे. आज माझे आमदार दोन आहेत, माझ्या अवकात फार मोठे आहे असं नाही मी समजत, पण ज्यावेळेस दोनचे ज्यावेळेस दोनशे होतील त्यावेळेस राज्य आम्हीच चालवू. कसं चालवायचं आहे जे शिवाजी महाराजाला अभिप्रेत असलं, बाबासाहेबाला, महात्मा फुलेला, शाहू महाराजाला अभिप्रेत असलेलं राज्य आम्ही आणण्याचा प्रयत्न करू. पण आज आमच्याजवळ ताकद कमी आहे, आम्ही ताकद वाढवण्याचा प्रयत्न करतोय.